नमस्कार, जय विदर्भ. मी सारिका, Azaad Vidarbha news channel मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. दिनांक 20 सप्टेंबर 2025 ला राजुरातील संविधान चौक येथे अनोखा प्रकारचंच आंदोलन दिसण्यात आलंय. नेमकं हा आंदोलन म्हणजे थाली बजाव आंदोलन. या आंदोलन करण्याचं मुख्य कारण काय आहे, मुख्य कशाला करत आहे, हे आपण समोर बघूया. आंदोलन करण्याचं नेमकं कारण काय आहे?
हा आंदोलन करण्याचं नेमकं कारण हे आहे की मागील अनेक दिवसापासून आम्ही बघत आहोत की तालुक्यामध्ये ST बसेसचा कुठेतरी तुटवडा निर्माण झाला आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठेतरी आपल्या शैक्षणिक त्यांच्या शिक्षणापासून त्यांना वंचित राहावं लागत आहे. हे सरकार बेटी बचाव बेटी पढाव हा नारा तर देते, परंतु या मानव विकासच्या फक्त 7च बसेस या तालुक्यात असल्यामुळे आणि ST महामंडळाच्या सुद्धा या ठिकाणी बसेस तालुक्यामध्ये कमी असल्यामुळे आज कुठेतरी बेटींना त्या शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहेत. परीक्षेच्या दिवशी सुद्धा त्या तालुक्यापर्यंत गावागावापर्यंत बस येत नाही. त्याच्यानंतर आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येक जागी आपलं सोंडो, सिद्धेश्वर, देवाडा, येरगव्हाण, भेंडवी, गडचांदूर मार्ग असो किंवा वरूर, विरूर, अनुर, अंतरगाव हा मार्ग असो, त्याच्यानंतर वरूर, भुरकुंडा, पाचगाव, खामोना हा मार्ग असो आणि त्याच्यानंतर बामणी, राजुरा, लक्कडकोट हा महामार्ग असो, प्रत्येक ठिकाणी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये अनेक जागी जागोजागी खड्डे पडलेले आहेत, जीवघेणे खड्डे. त्याच्यामुळे अनेक प्रवाशांना, अनेक विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घालून या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे. आणि राजुरा शहरामध्ये इतका धुळीचं साम्राज्य निर्माण झालं आहे की कोणत्याही कार्यक्रमाला जात असताना इथे पावडर लावायची गरज पडत नाही, कारण घरून निघाल्यानंतर त्या कार्यक्रमापर्यंत पोहोचतपर्यंत इतका पावडर लागून जातो की आपला स्वतःचा चेहरा त्या ठिकाणी ओळखण्यात येत नाही. असे अनेक गंभीर मुद्दे या तालुक्यात निर्माण झालेले आहे आणि अनेक जागी तालुक्यामध्ये लाईट जाणे येणे या 10 वेळा करते, अनेक जागी रुग्ण असतात, त्याच्यामुळे त्या रुग्णांना सुद्धा हे 10 वेळा लाईट येणे जाणे करत असल्यामुळे कुठेतरी त्यांना सुद्धा अनेक अडचणींचा सामना या ठिकाणी करावा लागत आहे. तर असे हे ST बसेसचा मुद्दा असो, हा खड्ड्याचा मुद्दा असो, ह्या धुळीच्या साम्राज्याचा मुद्दा असो, हे लाईट येणे जाण्याचा मुद्दा असो, तालुक्यात अनेक ठिकाणी आज अपघात होत आहेत. आता आर्वी कापणगाव जवळ एक खूप मोठा भीषण अपघात झाला ह्या ग्रिल कंपनीच्या अनियोजिततेमुळे. त्याच्यानंतर ह्या डस्टचं सुद्धा हे जे प्रमाण निर्माण झालं आहे हे सुद्धा ग्रिल कंपनीच्याचमुळे झालं आहे. आणि त्याच्यानंतर हे आता आम्ही आंदोलन करतो हे सांगितल्यानंतर मेसेज फॉरवर्ड केल्यानंतर या ठिकाणी काही ठिकाणी या ठिकाणी गड्डे बुजवण्यात आले, परंतु तालुक्यामध्ये तुम्ही जाऊन पाहाल तर आजही अनेक जागी जीवघेणे खड्डे अजूनही बुजवले गेलेले नाहीत. त्यामुळे या सर्व मागण्या आमच्या मान्य कराव्या यासाठी आम्ही आज राजुरा येथील संविधान चौक येथे पंचायत समितीजवळ हा एक अनोखा आंदोलन थाळी वाजवून सरकारला जागे करण्यासाठी हे आम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
जर प्रशासन तुमच्या आंदोलनामुळे म्हणजे त्यांच्यावर काही प्रतिक्रिया झाली नाही तर तुमच्या समोरची प्रतिक्रिया काय राहणार?
याच्यानंतर जर हे सर्व समस्या, हे सर्व गंभीर मुद्द्यांवर या संबंधित विभागाने किंवा सरकारने दखल घेतली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाविकास आघाडीचे समस्त घटक आणि समस्त नागरिक, विद्यार्थी हे रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
ज्या प्रकारे इथं सांगितलं गेलेलं आहे की मुलींना किंवा विद्यार्थ्यांना म्हणो की अशा प्रकारचे खूप अडचणीचा सामना करणं पडत आहे. चला जाणून घ्या येथील काही विद्यार्थ्यांचे की त्यांना कोणत्या कोणत्या प्रकारच्या अडचणी येतात.
बस वेळेवर नाही येत. कोणत्या गावाला पण येते, कोणत्या गावाला नाही. कधी कधी फेल पण होऊन जाते बस. तरी आमच्या गावाला बसच नाही टाकल्या आतापर्यंत देवाळ्याला.
तुमचं गाव कोणतं?
देवाळा.
देवाडा. म्हणजे आतापर्यंत कोणती बस आलीच नाही गव्हर्नमेंट?
नाही. हो.
गावाला बस थांबत नाही कोणती पण.
तुमचं कोणतं गाव?
सोंडो. आमच्या गावाला बस येतच नाही कधीच आणि आम्हाला 2 किलोमीटर चालत यायला लागते.
तुमचं गाव कोणतं?
देवाळा.
ते तर बिलकुल एसटीचं बसच नाही.
कसंच नाही, कधीच येत नाही. तिथून चालत यायला लागते सिद्धेश्वरला.
तिथून तुम्हाला बस भेटणार?
हो, आणि ते पण टाइमवर येत नाही. सकाळचं कॉलेज राहिलं तरी 7:45 8:30 वाजेपर्यंत येते.
पेपरला यायला आम्हाला उशीर होतो. कधी कधी कोणते टीचर पेपर पण नाही देत आणि पेपरला उशीर होतो.
आज महाविकास आघाडीतर्फे थाली बजाव आंदोलन या ठिकाणी घेण्यात येत आलं आहे. तरी राजुऱ्यातील समस्या ह्या समस्या नसून एक जीव घेणं आज समस्या होऊन गेली आहे. रस्त्यावर नुसते खड्डेच नाही तर लोकांचा जीव चालला आहे. तरी याविषयी आम्ही संविधान चौकमध्ये या ठिकाणी आम्ही घंटा थाली घंटा आंदोलन या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे ठेवण्यात आलं आहे. तरी या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या समस्या आणि जेवढे काही लोक असेल, ज्या ठिकाणी बसेसच्या समस्या असो की धुळीचं साम्राज्य असो, या ठिकाणी आम्ही घंटानाद आंदोलनतर्फे ठेवण्यात आले आहे महाविकास आघाडीकडून.
बसच्या समस्याविषयी तुम्ही एसटी महामंडळचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधला किंवा त्यांना तुम्ही काही असं निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
याच्या आधी अनेक वेळा आम्ही निवेदन सुद्धा दिले आहेत, त्यांना सूचना सुद्धा केल्या आहेत आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आजचा जो लोकांपर्यंतचा पोहोचण्याचा जो मार्ग आहे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, त्याच्यावर सुद्धा आणि आम्ही लोकांनी व्हिडिओज टाकलेले आहेत, शेअर केलेले आहेत. ते व्हिडिओ आमच्या 50,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख लोकांनी ते व्हिडिओज बघितले आहेत आणि या समस्यांबद्दल आम्ही संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत सुद्धा आम्ही चर्चा केलेल्या आहेत, परंतु त्या कुठेतरी आज सुटताना दिसत नाही आहे. त्यांनी कुठेतरी आपला हात झटकण्याचा प्रयत्न या इथल्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही समोर चंद्रपूरमध्ये आम्ही त्या ठिकाणी जिल्हा लेवलवर सुद्धा ह्या समस्या मांडणार आहोत आणि त्या समस्याचं निराकरण जर लवकर झालं नाही तर आम्ही एक सर्वांना, विद्यार्थ्यांना, सर्व पक्षांना सोबत घेऊन आम्ही रस्त्यावर उतरण्यासाठी तयार आहोत.
जेव्हा तुम्ही निवेदन पत्र किंवा काय कोणत्याही प्रकारचं तुम्ही निवेदन दिले या त्यांना तुमची प्रॉब्लेम सांगितले, त्यांना कोणत्याही प्रकारचं आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे का?
त्यांनी आम्हाला सांगितलंय का तालुक्यामध्ये मानव विकासच्या जे बसेस आहेत त्या 7च बसेस आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना कुठेतरी त्या ठिकाणी ह्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत, विद्यार्थी आज शाळेत पोहोचत नाही आहे, परीक्षेच्या वेळेस सुद्धा शाळेत पोहोचत नाही आहे, तर त्या बसेसच्या अभावामुळे, कमी बसेस असल्यामुळे ह्या समस्या निर्माण होत आहेत. एसटी महामंडळाने सुद्धा काही बसेस वाढवण्याची या ठिकाणी गरज आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे का हे प्रकरण आपण वरपर्यंत मंत्र्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत. हे आंदोलन करायचा मार्ग सुद्धा तेच आहे. तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत, तुम्ही सुद्धा समोर पोहोचणार आहात, आम्ही सुद्धा समोर जाणार आहोत. त्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही आज हे थाळी बजाव आंदोलन आम्ही करत आहोत.
ज्या प्रकारे यांचं म्हणणं आहे की प्रशासनाच्या सतत दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी एवढेच नव्हे तर येण्या जाण्या विद्यार्थ्यांनाच नव्हे तर येण्या जाण्या लोकांना सुद्धा खूप प्रकारचा त्रास होत आहे. नेमकं हे बरोबर आहे का? तेवढंच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या वेळी त्यांना परीक्षाच्या वेळी ते वेळेवर पोहोचू शकत नाही, परीक्षा असताना त्यांना बस सारखी सुविधा भेटत नाही, हे बरोबर आहे का? प्रशासनाच्या सतत दुर्लक्षामुळे आज विद्यार्थी सारखे येता आंदोलनाकरिता या उतरलेले आहे. आम्हाला कमेंटमध्ये सांगा हे बरोबर आहे का? आणि जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आता जाऊन तुरंत करा. धन्यवाद. जय विदर्भ.